नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय फारच महत्त्वाचा आहे. पावसाळी लाल कांदा पिकामध्ये पीळ पडणे, मान बारीक राहणे आणि टिकवण क्षमता कमी असणे यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघाय बघायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, डॉक्टर साहेबांनी मागच्या व्हिडिओमध्ये दोन चार व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे वर्ष भाजीपाल्यासाठी सुवर्ण वर्ष असणार आहे. तर या पावसाच्या लपंडावाच्या खेळामध्ये आपण आपल्या टोमॅटो असेल, वेलवर्गीय पिकाचं किंवा इतर साऱ्या पिकांचं नियोजन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे यासाठी तुम्ही यूट्यूबला प्रथम आला असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मागे जाऊन सगळ्या प्रकारचे व्हिडिओ दिलेले आहेत, द्राक्षाचे पण खूप सारे व्हिडिओ आहेत, ते बघायला नक्की विसरू नका. मित्रांनो, लाल कांदा पिकामध्ये ज्या काही बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येतात की बुवा एक एकरमध्ये आपण कमीत कमी खर्चामध्ये वीस टन उत्पादन कसं घेऊ शकतो या संदर्भात हा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न आहे. डॉक्टर साहेब आपल्याला पुढील मार्गदर्शन करतील. सर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं सरचे स्वागत डॉक्टर सागर पवार सरांनी केलेलंच आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला. पावसाळी हंगामात सातत्याने सुरू असलेल्या पावसात लाल कांद्याचं शंभर दिवसात वीस टनापर्यंत उत्पादन घेताना पीळ पडणं असेल, मुळांचा सडवा असेल, कांद्याची फुगवण कमी असेल, मग अशा वेळेस फवारणीचं नियोजन आणि खत व्यवस्थापन आपण कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात मी शेवटपर्यंत बोलणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या एक पंचेचाळीस सेहेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं मनोगत या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
प्रवीण सुद्धा मायरा, राहणार दैवत, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मग त्र्याऐंशी झिरो आठ चौसष्ट त्रेसष्ट सत्तावीस.
आपला मोबाईल नंबर, आपला काय अनुभव आहे कांदा पिकामध्ये Doctor Kisanचं किती दिवसापासून मार्गदर्शन घेत आहे?
हे तिसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी तर पावसामुळे नाविलाज होता, पण दोन वर्षापूर्वी इतकं रिझल्ट मिळाला होता की विचार करण्यासारखी गोष्ट होती डायरेक्ट.
अंतिम टप्प्यामध्ये फुगवण, वजन
वजन, फुगवण आणि ज्यावेळेस म्हणजे ते तर जोरातच होतं, ज्यावेळेस मार्केटला माल घेऊन गेलो त्यावेळेस व्यापारीसुद्धा चकित झाले होते की याला काय दिलं आहे खायला, की बारा म्हणजे पंधरा दिवसात शेवटच्या टप्प्यात असा कांदा फुगला होता की भयंकर डायरेक्ट.
<laughs> यामध्ये. आणि मी आत्ताच नगर जिल्हा असेल, पुणा जिल्ह्यामध्ये कांद्याचं जिथं जास्त जास्त क्षेत्र आहे तिथं पण चर्चासत्र घेऊन आलो आणि त्या शेतकऱ्यांना सांगितलं की शेवटच्या वीस दिवसात खतं न देता चाळीस पंचेचाळीस दिवसाला खताचा डोस देऊन शेवटच्या वीस दिवसात दोन फवारण्या ज्या या शेतकऱ्याला दिल्या होत्या आणि अचानक कांद्याची फुगवण झाली त्या फवारण्या, पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्यामधून ॲजिटेक सी पी पी यू दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर शंभर ग्रॅम, एक पाच ते सहा दिवसाच्या गॅप नंतर प्रोसेल दीडशे ते दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम या दोन फवारण्या शेवटच्या अंतिम टप्प्यातील. आपला व्हिडिओचा विषय आहे चाळीस पंचेचाळीस दिवसाचा कांदा आहे, कांद्याला पीळ पडतायत. या ठिकाणी जर आपण बघितलं इथं पीळ तर दिसत नाहीये, पण हे जे आतमध्ये गाभा पिवळा दिसतोय आणि इथं पात वाकडी होते, नीट लक्षात घ्या. ही पात आता तुटली, परत एकदा दाखवतो तुम्हाला खाली.
ही जी पात आहे ही बघा, ही अशी पिवळी पडते, आतमध्ये गोळा होते. इथं गाव्यामध्ये मावा तुडतुड्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो, माव्याचा थोड्याफार प्रमाणात प्रादुर्भाव तिथं दिसतोय. परंतु यासाठी आपल्याला पहिला खताचा डोस चाळीस पंचेचाळीस दिवसाला काय द्यायचा आणि त्याच दरम्यान अशी परिस्थिती असेल की मान जाड होत नाहीये, पोंगा त्या ठिकाणी वाढतोय, फक्त कांडी वाढते पण खाली कांदा उतरत नाही, त्यासाठी आपण पुढच्या पस्तीस दिवसामध्ये कशा फवारण्या केल्या पाहिजे. पंचवीस तीस पस्तीस दिवसाचा कांदा असेल, पुढच्या साठ पासष्ट दिवसात हार्वेस्टिंग करायचंय. वीस टन नाही तर कमीत कमी शेतकऱ्याची इच्छा आहे दहा टन माल निघावा, खर्च खूप होतोय. नक्कीच हे वेळापत्रक वापरलं तर पंधरा टन उत्पादन तुम्ही पंचवीस ते तीस दिवसापासून पुढच्या पन्नास दिवसात वेळापत्रक फॉलो केलं तर शंभर टक्के होईल. त्याच्यासाठी अशी परिस्थिती असेल की मान जर तुम्ही बघितली पंचेचाळीस दिवसात, हे मुळं तुम्ही बघा, हे मुळं बघा, ही मान बघा. याच दरम्यान खताचा डोस आपल्याला द्यायचा आहे पाच दिवस अगोदर. या प्लॉटला दिलेला आहे पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, पन्नास किलो म्युरेट ऑफ पोटॅश, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, तीन किलो टच ऑफ. नीट लक्षात घ्या, तीन किलो टच ऑफ या तिन्ही खतांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा डोस आपल्याला चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान द्यायचा आहे. पाऊस थांबला असेल, शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, वापसा येतोय, पहिली फवारणी आपण काय घेतली पाहिजे, दोनशे लिटर पाण्याला एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, गच्च फवारणी झाली पाहिजे, पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. मेरिऑन ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम, चारशे लिटरला मेरिऑन एकशे साठ मिली टचअप एक किलो. त्याच्यामध्ये चांगलं सिलिकॉन युक्त स्प्रेडर तुम्ही घ्यायला विसरू नका. ही फवारणी झाली, एक खताचा डोस दिला पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, पन्नास किलो म्युरेट ऑफ पोटॅश. खूपच जमीन हलकी असेल तर पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस तीन किलो टच ऑफ हे बुरशीनाशक त्याला चोळून घ्या व्यवस्थित, जेणेकरून पीळ पडणार नाही, सडवा रोगाचा प्रादुर्भाव येणार नाही, हार्वेस्टिंगला कांदा आल्यानंतर सडणार नाही. तिन्ही गोष्टी नीट लक्षात घ्या. ही फवारणी झाली, खताचा डोस दिला, दहा बारा दिवस चौदा दिवस जाऊ द्या, कुठली फवारणी घ्यायची गरज नाही. आणि चौदा पंधरा दिवस जाऊ द्या, अशी पात ही पात वाढायला सुरुवात होते चांगल्या पद्धतीने, कांदा खाली कांडी जाड व्हायला सुरुवात होईल, कांदा खाली उतरायला सुरुवात होईल. जर तुम्ही दांडावरचा कांदा बघितला, असा कांदा हा आणि हा असा कांदा व्हायला सुरुवात झाली, त्यावेळेस एकरी पाचशे लिटर पाण्यातून पाच लिटर फोर स्ट्रोकची गच्च फवारणी करून घ्या, थांबून घ्या दहा पंधरा दिवस. पाऊस नसेल एक पाटपाणी देऊन घ्या, स्प्रिंकलर असेल, रेनपाईप असेल, पाणी देऊन घ्या. साठ पासष्ट दिवसाचा कांदा होईल त्यावेळेस एक साधा बुरशीनाशक आणि बायोस्टिम्युलंटचा स्प्रे करत असताना प्लॅटिनम पाचशे मिली कराटे किंवा रॉकेट दोनशे ते अडीचशे मिली बावीस ते दोनशे ग्रॅम. आता तुमचं काम संपत आलंय, आता कांदा फुगवायचा आहे. हा कांदा असा झाला, याच्यानंतर पंचवीस तीस एम एम ची साईज होईल. आता इथं नाहीये, पंचेचाळीस दिवसात तुम्हाला ते दाखवू शकत नाही, कारण Doctor Kisanचे व्हिडिओ असे असतात की पडद्यामागं फोटो दाखवत नाही. प्रत्यक्ष लाईव्ह प्लॉटमध्ये डोंगर भागामध्ये येऊन या ठिकाणी आपण बघतोय, प्रत्यक्ष लाईव्ह प्लॉटमध्ये व्हिडिओ असतात पाठीमागं. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, कोणासारखे कोणी कपडे घातले म्हणून त्याच्या एवढं ज्ञान त्याच्यामध्ये येत नाही. ही तुकाराम महाराजांनी सांगितलेली गोष्ट आहे, नीट लक्षात घ्या. माझ्यासारखे कपडे घालून तुम्हाला कोणी दिशाभूल करत असेल मी कुणाचंही मन दुखवत नाही मित्रांनो, कुणाचंही मन या ठिकाणी दुखावण्याचा प्रयत्न नाही, परंतु मी कुणासारखा कुणातरी सारखा माझ्यापेक्षा चांगला आदर्श जर असेल, माझ्या मी ज्यांना गुरु मानत असेल किंवा ज्यांचा आदर्श शेतकरी बांधव घेतात त्याच्यासारखा गणवेश घालून, त्याच्यासारखं वागून, त्याच्यासारखं बोलून शेतकऱ्यांची दिशाभूल करणारा डॉक्टर किसानमध्ये कुणीही नाही. मी नाही, डॉक्टर सागर पवार नाही, माझी कुठली टीम नाही. ही गोष्ट फक्त आज कळकळीने तुम्हाला सांगतो. साठ पासष्ट सत्तर दिवस झाले, पंचवीस दिवस हार्वेस्टिंगला राहिले, कुठलाही खताचा डोस देऊ नका. ज्या ह्या दादाने दोन फवारण्या सांगितल्या, शेवटच्या दोन वर्षापूर्वी त्यांना जो अनुभव आला, शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये पासष्ट सत्तर दिवसाला पंचवीस तीस एम एमचा कांदा आहे, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची आहे पहिली जी फोर स्ट्रोक गच्च फवारणी झाली, त्याच्यानंतर प्लॅटिनम कराटे रॉकेट बावीस एक फवारणी केली. शेवटच्या अंतिम टप्प्यात दोन फवारण्या तुम्हाला करायच्या आहे. ॲजिटेक सीपीपी ऑर्चिड क्रॉप सायन्सचं दोनशे एम एल अडीचशे एम एल घ्या दोनशे लिटरला, सक्षम पाचशे एम एल, बोरान शंभर ग्रॅम. तीन चार दिवस जाऊ द्या, सहा दिवस जाऊ द्या, सात दिवस जाऊ द्या, पंच्याहत्तर ऐंशी दिवसाचा कांदा होऊ द्या, पंधरा दिवसात हार्वेस्टिंग करायचं आहे. त्यावेळेस प्रोशेल दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट आठशे ग्रॅम पर्यंत, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम. कांदा काढून घ्या, चांगलं वजन तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. दादा एक शेवटची प्रतिक्रिया विचारतो. गेल्या तीन वर्षापासून कांदा पिकामध्ये या भागामध्ये दुष्काळ असतो, कधी अतिवृष्टी होते, परंतु सातत्याने तीन वर्षापासून मार्गदर्शन घेत आहे. एकंदरीत काय फायदा झाला तुमचा आणि इतर तुमच्यासारख्या तरुण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
पहिले जो माल काढत होतो ना मी, तो इथून मागं जो आपला एकरी किती साठ सत्तर क्विंटल निघत होता आमच्याकडे, कारण हलकी जमीन आहे.
हलकी जमीन.
आणि दोन वर्षापूर्वी जो माल काढला ना त्याच्यात खूपच मोठा फरक पडला, म्हणजे डबलचा फरक पडला. आणि आता या वर्षी तो कमीत कमी दीडशे क्विंटल तरी निघाला पाहिजे.
मी नक्कीच म्हणजे आज आपण पंचेचाळीस म्हणजे आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर आणि नक्कीच अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान हार्वेस्टिंगला यायच्या दहा बारा दिवस अगोदर ह्या ज्या दोन साईज दाखवल्या मी, त्यावेळेस देखील मी साईज दाखवून देईल. एक नंबर दोन नंबर किती कांदा निघतोय, हार्वेस्टिंग कसं होतंय, तुमच्यासोबतच व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. पण माझा प्रश्न असा होता की तुमच्यासारख्या तरुण कांदा उत्पादक शेतकरी असतील, टोमॅटो उत्पादक असतील, काय अनुभव तुम्हाला आला, कसा शेअर कराल?
नाही, आता आपण जर शेड्यूल घेतलं तर नक्कीच फायदा होतो, पण मग थोडं नाही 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 फॉलो करावं लागतं ना, घेऊन फॉलो केलं तर नक्कीच फायदा होईल ना त्याचा.
नुसतं घेऊन का फॉलो करून?
कारण काही लोकांना नाही पटत ते, पण मग ज्यांनी केलं त्यांना फायदा होतो, शंभर टक्के फायदा होतो, कारण माझा अनुभव आहे.
नक्कीच तुमचा अनुभव खूप चांगला आहे. पुढील वाटचालीस तुम्हाला डॉक्टर किसानच्या परिवाराकडून आणि या सुवर्ण वर्षात कांद्याचे चांगले पैसे शंभर टक्के शेतकऱ्यांना होतील. कालच्या व्हिडिओला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट केला, दसरा दिवाळीमध्ये कांद्याचे बाजारभाव किती राहतील, येत्या नवरात्राच्या एंडिंग एंडिंगला कांद्याचे बाजारभाव पुढचे दोन महिने कसे राहतील, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.